नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया. सूर्य तळपत्या दुपारीही मुंबईतील एका जुन्या गर्दीच्या गल्लीत अद्वैतच्या तिसऱ्या डोळ्याला नेहमीपेक्षा जास्तच अस्वस्थता जाणवत होती. आठवड्याभरापूर्वी त्याने पार्थला वाचवल्यापासून त्याच्यातील ही शक्ती अधिकच तीव्र झाली होती. आता त्याला वेगवेगळे आत्मेच नव्हे तर त्यांच्या मागील अदृश्य धागेही स्पष्ट दिसत होते. वासना, द्वेष आणि सुडाच्या भावनांचे किळसवाणे जाळे. आज त्याला जुन्या वस्त्यांमध्ये फिरायची काही खास गरज नव्हती, पण एक अनामिक ओढ त्याला खेचत होती. त्याला जाणवत होतं काहीतरी वाईट घडणार आहे. त्याचा तिसरा डोळा सतत फडकत होता, जणू काही धोक्याची सूचना देत होता. तो एका अरुंद बोळातून चालत होता जिथे सूर्यप्रकाशही क्वचितच पोहोचत असेल. भिंतींवर काळवंडलेल्या शेवाळ्यांचे थर चढले होते आणि हवेत एक कुबट ओलसर वास दरवळत होता. अचानक त्याला एका जुन्या मोडकळीस आलेल्या इमारतीतून एक तीव्र नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असल्याचे जाणवले. इतकी तीव्र की त्याच्या डोळ्यातून पाणी आले. तो त्या इमारतीच्या दिशेने खेचला गेला. जुन्या लाकडी जिन्यावर चढताना प्रत्येक पायरी कर्कश आवाज करत होती, जणू काही ती इमारत त्याला आत येण्यापासून थांबवत होती. तिसऱ्या मजल्यावर पोहोचल्यावर त्याला एका दारातून अंधुक प्रकाश आणि विचित्र कुजबूज ऐकू आली. दाराला बाहेरून कडी नव्हती, फक्त एक जुनाट पडदा लटकलेला होता. त्याने तो हळूच पडदा बाजूला सारला. आतमध्ये एक लहान खोली होती. मध्यभागी एक जुना लाकडी पलंग आणि त्यावर एक तरुण मुलगी, सानिया, निपचित पडली होती. तिचे डोळे विस्फारलेले होते आणि ती भयाने थरथर कापत होती. तिच्या भोवती एक काळसर धुरासारखे आवरण होते, जे सतत हलत होते, तिच्या भोवती फिरत होते. अद्वैतला तत्काळ समजले की ही साधीसुधी बाधा नव्हती, हे त्याहूनही भयंकर काहीतरी होते. खोलीच्या कोपऱ्यात, एका अंधाऱ्या कोपऱ्यात त्याला एक आकृती दिसली. ती एका वृद्ध स्त्रीची आकृती होती, जिचे केस पांढरे फटक होते आणि तिचे ओठ काहीतरी पुटपुटत होते. तिच्या हातात एक बाहुली होती आणि ती त्या बाहुलीवर सुया टोचत होती. अद्वैतला समजले की ही जादूटोणा करणारी होती आणि ती सानियावर काळी जादू करत होती. त्या वृद्ध स्त्रीच्या डोळ्यात सुडाची आग होती आणि तिच्याभोवती एक भयानक नकारात्मक ऊर्जा फिरत होती.
अद्वैतला ती ऊर्जा इतकी जड वाटली की त्याला श्वास घेणंही कठीण झालं. त्याने सानियाच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ती ओरडूही शकत नव्हती. ती पूर्णपणे त्या जादूच्या प्रभावाखाली होती. अद्वैतने एक क्षण विचार केला. त्याला भीती वाटली, पण पार्थला वाचवल्याची आठवण त्याला शक्ती देऊन गेली. त्याने आपल्या तिसऱ्या डोळ्यावर लक्ष केंद्रित केले. एक तीव्र ऊर्जा त्याच्या शरीरातून प्रवाहित झाली. त्याच्या कपाळाच्या मध्यभागी एक उष्णता जाणवली आणि त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून एक तेजस्वी निळा प्रकाश बाहेर पडू लागला. त्या प्रकाशाने खोली उजळून निघाली. वृद्ध स्त्रीने डोळे मिचकावले. तिचा चेहरा भयान दिसत होता. ती ओरडली, कोण आहेस तू? तू माझ्या कामात अडथळा आणू शकत नाहीस. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं. त्याचा आवाज शांत पण दृढ होता. मी ते थांबवणार आहे. तू जे काही करत आहेस ते चुकीचं आहे. त्याने पाहिले की त्या वृद्ध स्त्रीभोवती अनेक प्रेतात्मे आणि नकारात्मक ऊर्जा फिरत होत्या, तिला शक्ती देत होत्या. त्याने आपल्या डोक्यातील नकारात्मक विचार काढून टाकले आणि फक्त शुभ्र सकारात्मक ऊर्जेवर लक्ष केंद्रित केले. त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून निघणारा प्रकाश अधिक तेजस्वी झाला आणि त्याने त्या नकारात्मक ऊर्जांना धक्का बसला. ते किंचाळू लागले, पळू लागले, कण्हू लागले. हे थांबव, ती वृद्ध स्त्री ओरडली. तिने तिच्या हातातील बाहुली अद्वैतकडे फेकली, पण अद्वैतने आपल्या तिसऱ्या डोळ्याच्या शक्तीने ती हवेतच थांबवली. त्या बाहुलीतून एक काळसर धूर बाहेर पडू लागला आणि तो धूर हवेत विरघळून गेला. अद्वैतने आपले लक्ष सानियाकडे वळवले. तिच्याभोवती काळसर आवरण अधिक तीव्र झाले होते. त्याला माहीत होते की त्याला ते आवरण त्वरित नष्ट करावे लागेल, नाहीतर सानियाचा जीव धोक्यात येईल. त्याने आपल्या तिसऱ्या डोळ्यातून निघणारा प्रकाश सानियाच्या दिशेने केंद्रित केला. निळ्या प्रकाशाचा एक शक्तिशाली झोत तिच्याकडे गेला. त्या प्रकाशाने तिच्या भोवतीचे काळसर आवरण थरथरू लागले, जणू काही ते वितळत होते. त्या क्षणी वृद्ध स्त्रीने आपल्या डोळ्यात क्रोधाने पाहत एक भयानक आवाज केला. तिच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या अधिक गडद झाल्या आणि तिच्या शरीरातून एक काळा दुर्गंधीयुक्त धूर बाहेर पडू लागला. तो धूर अद्वैतच्या दिशेने येऊ लागला. त्याला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करीत होता. अद्वैतला एका क्षणासाठी भीती वाटली, पण त्याने स्वतःला सावरले. त्याने आपले डोळे बंद केले आणि आपल्या मनात ओम नमः शिवायचा जप चालू केला. प्रत्येक जपाबरोबर त्याला आपल्या आत एक प्रचंड ऊर्जा निर्माण होत असल्याचे जाणवले. त्याने आपले डोळे उघडले. त्याच्या तिसऱ्या डोळ्यातून एक पांढरा तेजस्वी प्रकाश बाहेर पडला, जो त्या काळ्या धुराला भेदून गेला. तो पांढरा प्रकाश त्या काळ्या धुराला आणि त्या वृद्ध स्त्रीच्या नकारात्मक शक्तीला चिरडून टाकत होता.
वृद्ध स्त्री किंचाळली. तिच्या भोवतीचे प्रेतात्मेही दूर पळू लागले. तिला आता अद्वैतच्या शक्तीचा सामना करणे शक्य नव्हते. तिचे शरीर थरथरू लागले आणि ती हळूहळू नाहीशी होऊ लागली. जणू काही ती हवेत विरघळून जात होती. तिच्या शेवटच्या क्षणी तिने अद्वैतकडे पाहिले. तिच्या डोळ्यात केवळ भीती नव्हती, तर एक प्रकारची स्वीकार्यता होती. ती पूर्णपणे नाहीशी झाल्यावर खोलीत शांतता पसरली. सानियाच्या भोवतीचे काळसर आवरण पूर्णपणे विरघळले होते. ती हळूच हलली आणि तिने डोळे उघडले. तिने अद्वैतकडे पाहिले. तिच्या डोळ्यात भीती नव्हती, तर फक्त गोंधळ होता. मी कुठे आहे? तिने हळूच विचारले. अद्वैतने तिला धीर दिला. तू आता सुरक्षित आहेस, सर्व काही ठीक आहे. सानियाला काय घडले ते आठवत नव्हते, पण तिला एक प्रचंड मानसिक आणि शारीरिक थकवा जाणवत होता. अद्वैतने तिला पाणी दिले आणि ती हळूहळू उठून बसली. तिच्या चेहऱ्यावर आता शांती होती. अद्वैतने खोलीतून बाहेर पडताना मागे वळून पाहिले. ती भयानक ऊर्जा आता तिथे नव्हती, फक्त जुन्या भिंती आणि शांती होती. त्याला माहीत होतं की ही फक्त एक सुरुवात आहे. जगामध्ये अनेक अदृश्य आणि दुष्ट शक्ती होत्या ज्या निष्पाप लोकांना त्रास देत होत्या. पण आता त्याला माहीत होतं की त्याच्याकडे त्यांना सामोरे जाण्याची शक्ती आहे. अद्वैतच्या या नवीन साहसाबद्दल तुमचं काय मत आहे? आणि त्याला आणखी कोणत्या अदृश्य शक्तींचा सामना करावा लागेल असं तुम्हाला वाटतं? हे सगळं काही पटपट खाली कमेंटमध्ये टाका. जर तुम्हाला ही सिरीज आवडत असेल तर ॲज ऑलवेज या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन या चॅनलला सबस्क्राईब करा. दर दिवशी आपण एक भयकथा घेऊन येतो या चॅनलवरती. पुन्हा एकदा धन्यवाद. आपण भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये.